मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी दिलेली बेल आयकॉनची घंटी ही दाबून घ्या, कारण तुम्हाला आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. मित्रांनो, माझं नाव कुणाल आहे आणि ही घटना माझ्यासोबत दोन हजार तेरा ते चौदामध्ये झालेली आहे. मी पुण्यातच शिवाजीनगरमध्ये राहायचो. मला एक मुलगा, मुलगी, आई, वडील आणि माझी पत्नी आहे. आमचा छोटासाच परिवार आहे. माझे वडील पुण्यात एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये कामाला होते. तिथे त्यांना खूप दिवस झाले होते आणि बऱ्यापैकी पगारसुद्धा होता. छानपैकी परिवार चालला होता आणि म्हणतात ना, वयामानानुसार सगळंच काही बदलते. म्हणून तिथल्या कर्मचाऱ्याने आमच्या पप्पाला सल्ला दिला की तुमचा कुठला मुलगा असेल तर त्याला कामाला धाडा आणि तुम्ही रजा घ्या. म्हणून त्या कर्मचाऱ्यांचा सल्लासुद्धा वडिलांना मान्यच होता. आणि तसंही मी रिकामा टेकडाच होतो. दहावी बारावी झाली होती आणि मी घरीच बसायचो. शिक्षण पूर्ण झाल्यामुळे मी वडिलांनी सांगितल्यावर तुरंत तयार झालो. तो जानेवारीचा महिना होता आणि जानेवारीची सतरा तारीख होती. त्या दिवशी माझी कामावर जॉईनिंग झाली. काही दिवसांनी तिथल्या कामावर मला पूर्ण अनुभव झाला आणि काही महिन्यातच घरच्यांनी माझं लग्न करून दिलं. आणि नेहमीच कामावर जायचो आणि कुठल्याही कामावर काही चांगले परिणाम आणि काही वाईट परिणाम असतातच. तसाच काही विचित्र आणि भयानक अनुभव मलासुद्धा आला होता. कारण ज्या माणसाला त्या कामाची सवय नाही तो काहीच दिवसात रडू लागतो. दोन हजार तेरामध्ये आणि दोन हजार चौदामध्ये ते हॉस्पिटल खूपच गाजले होते. तिथे नेहमीच भरभरून पेशंट असायचे आणि पेशंट असल्यामुळे तिथे गर्दीही खूपच असायची. त्या हॉस्पिटलमध्ये माझे काम मृत झालेल्या पेशंटला खाली हॉलमध्ये पोहोचवणे आणि त्यांची काही कागदपत्रे तपासणे आणि त्यांच्या नातेवाईकांकडे पोहोचवणे. माझ्यासोबत पस्तीस ते सव्वीस वयाचे काका असायचे. त्यांना या कामात माझ्यापेक्षा जास्त अनुभव होता. रात्री अपरात्री आम्ही हॉस्पिटलमध्येच थांबायचो. आणि जेव्हा मी या कामावर नवीन होतो तेव्हा तर मला रडूच कोसळायचे, कारण जिवंत असलेला व्यक्ती अचानकच मृत्यू अवस्थेत दिसायचा. काही दिवस तर माझं कामात मनच लागत नसं. मला वाटायचं माणसाच्या जीवनाचं काहीच खरं नसतं, कधी सर्वांना सोडून जायला लागेल काही सांगता येतच नाही. पण आता मला त्या कामाची काहीशी सवय झाली होती. कधी कधी तर आम्ही रात्री अपरात्री हॉस्पिटलमध्येच झोपायचो. त्या रात्रीही सुद्धा आम्ही मुक्कामालाच होतो.
आम्ही ज्या ठिकाणी काम करायचो तो हॉस्पिटलचा खालचा भाग असायचा. त्या खालच्या हॉलमध्ये काहीच गर्दी नसायची, कारण तिथे मृत पेशंट्स असायचे. कधी कधी तर काका आणि मी तिथेच झोपायचो. सवय असल्यामुळे आम्हाला काहीच वाटत नसं. नवीन व्यक्ती आल्यावर तिथे त्याचा थरकाच कापेल, कारण आजूबाजूला मृत पेशंट्स बेडवर झोपलेले असायचे. आणि त्या दिवशी तसंच काही विचित्र घडालं. काका आणि मी हॉस्पिटलच्या खालच्या बाजूस उभे राहिले होतो. त्यातच एक रुग्णवाहिका हॉर्न देत जोरजोरात हॉस्पिटलमध्ये आली. मला आणि काकाला कळालं होतं, याच्यामध्ये कोणी ना कोणीतरी जळालेलं पेशंट असेलच. आणि त्यातच रुग्णवाहिकेने काका आणि मला आवाज दिला. काकांना म्हणालो, काका तुम्ही इथेच थांबा, आणि मी पळत पळत त्यांच्या मदतीसाठी गेलो. आणि हीच माझी चूक ठरणार आहे हे मला माहितीच नव्हतं. मी त्या रुग्णवाहिकेकडे गेल्यावर मी त्या पेशंटची मदत आणि काम करत होतो. ते जळालेले पेशंट होते. अतिशय भीतीदायक आणि थरकाप उडवणारा प्रसंग होता. तिचं खूपच शरीर जळालेलं होतं. ती खूपच जोरजोरात ओरडत होती. त्या स्त्रीच्या आवाजावरूनच कळत होतं की ती खूपच खडतर होती. ती खूपच जळालेली होती. तिच्या शरीराचे मांस खूपच विचित्रपणे हलत होते. आणि ती विचित्र प्रकाराची हाक देत होती, मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार. काही वेळातच तिला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. असे विचित्र आणि भयानक दिसणारे पेशंट मी कधीच पाहिले नसावे. माझ्या अंगाला आणि शरीराला चटकन घाम फुटला होता. त्या स्त्रीसोबत जास्त माणसं नव्हती. तो म्हातारा आणि रुग्णवाहिका. आता आठ वाजल्यामुळे आम्ही जेवायला गेलो आणि अर्ध्या तासात परत पुन्हा आलो. पण आता माझ्या डोळ्यासमोर त्या स्त्रीचा आवाज येत होता. तिचा तो आवाज माझ्या कानात गुंजत होता. तिच्या चेहऱ्यावरचा हावभाव पुन्हा दिसत होता. असं का घडत होतं काय माहीत, आणि एक वेगळीच भीती वाटत होती. आणि त्यातच हा काळकूट अंधार आणि त्या अंधारात पडलेले काही मृत शरीर. आता तर माझ्या अंगाचा थरकाच उडालेला होता. जर मी त्यावेळेस गेलो नसतो आणि काकांनाच पाठवलं असतं, काकांना तर या गोष्टीतला काही अनुभवसुद्धा आहे, असं मी मनातच बडबड करू लागलो. तितक्यातच काका म्हणाले, अरे काय झालं, असं थरथरतो का? मी काकांना सहज म्हणालो, अहो ते थंड पाणी पिलं ना, म्हणून थोडी थंडी वाजत आहे.
तितक्यात एक हॉस्पिटलचा स्टाफ आला आणि म्हणाला, अहो एक मृत पेशंट आहे, त्याला खालती आणायचं आहे, त्यांना त्वरित खाली घेऊन या बरं. म्हणून काका त्या मृत पेशंटला आणायला गेले आणि मी तिथेच बसलो होतो. आता रात्रीचे अकरा बारा वाजले असतील आणि काका त्या मृत पेशंटला घेऊन खालतीसुद्धा आले होते. त्यांच्यासोबत काही हॉस्पिटलचे स्टाफसुद्धा होते आणि तो म्हातारासुद्धा होता. मला त्वरित कळाले ही तीच स्त्री असू शकते. तिचाच मृत्यू झाला काय, असे प्रश्न मनात पडू लागले. तितक्यात काका आले जवळ आणि म्हणाले, हे पेशंट सकाळी त्यांच्या नातेवाईकांकडे द्यायचे आहे आणि आज आपला इथेच मुक्काम आहे. रात्रीसुद्धा खूप झाली होती, जवळपास रात्रीचे एक वाजला असेल आणि आम्ही थोड्याच वेळात झोपी गेलो. काही वेळ झोप झाल्यानंतर मी उठलो तर बघतो तरी काय, हॉलमधील सगळी लाईट्स बंद होते. मोबाईलचा टॉर्च काढून मी वॉशरूमच्या दिशेने जाऊ लागलो. असं मला वाटू लागले की माझ्या मागे कोणीतरी चलत आहे. मी असा मनात विचार केला की काकाच असतील. तरी मी आवाज दिला नंतर म्हणलं, काका काय करत आहात? तरी मागून काहीच रिप्लाय आला नाही. मी तसाच गप वॉशरूम करून पुन्हा बेडजवळ येऊन थांबलो आणि मोबाईलची टॉर्च काकाच्या बेडकडे मारली तर काका झोपलेलेच होते. आता माझ्या मनात खूप विचार येऊ लागला, बाबा आपल्या मागे कोण असेल? असा विचार मनात करता करता मी मोबाईलचा टॉर्च हॉलच्या चारी बाजूला फिरवला आणि बघतो तर काय, ती ती स्त्री उठून बसलेली आहे. आता माझी पूर्ण बोबडी वळाली होती. आता थर्र कापत होतो. मनातही खूप भीती वाटत होती. तितक्यात मी लाईट चालू केलाय, हॉलचे लाईट चालू केले आणि तितक्यातच काकासुद्धा उठले. काका म्हणाले, अरे काय झालं? मग मी काकाला सगळा प्रसंग सांगितला. काकासुद्धा म्हणाले, अरे तू त्याचा विचार करतो ना म्हणून तुला असं झालं असेल. आणि मग काय, मी तर तिथं तेवढी रात्र काढली आणि दुसऱ्या दिवशी मला खूप ताप चढला होता. मित्रांनो, जर तुम्हाला ही आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.